महाराष्ट्रात सर्वत्र गोकुळाष्टमी उत्सव मोठ्या थाटात साजरा होत असताना रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यात इंदापूर विभागातील वावेदिवाळी गावामध्ये गेल्या 150 वर्षापूर्वीपासूनची परंपरा ग्रामस्थांनी कायम अबाधित ठेवली असून दहीहंडी उत्सवच्या दिवशी जागृत श्री कालिका देवी माता पालखी सोहळा मोठ्या उत्साहात व आनंदात वावेदिवाळी, वडाची वाडी, मोऱ्याची वाडी ग्रामस्थ एकत्र येऊन साजरा करीत असतात. सकाळी वावेदिवाळी ग्रामस्थ गावातील दहीहंडी उत्सव लवकरच साजरा करून दुपारी 2 वाजता श्री कालिका देवी मंदिरात जमा होतात. पालखी सजवून भजन कीर्तनाच्या गजरात पालखी श्री कालिका देवी माता मंदिरातून काळ भैरीनाथ मंदिरासमोरून वेशीमध्ये आणली जाते. वेशीमध्ये पालखीच्या आधीच माणगाव, तळा, रोहा, महाड तालुक्यातून तसेच जिल्ह्यातील व मुंबई, ठाणे, पुण्यावरून श्री कालिका देवी मातेचे भक्त हे मोठ्या संख्येने उपस्थित असतात. गेल्या 150 वर्षापूर्वीपासून एक जागृत व नवसाला पावणारी श्री कालिका देवी मातेची प्रचिती ही सर्वत्र पसरली असल्याने माहेरवाशिणी, सासरवाशिणी, मुंबई ग्रामस्थ हे मोठ्या प्रमाणात यावेळी उपस्थित राहून आपले गाऱ्हाणे श्री कालिका मातेच्या पालखी समोर घालत असतात. यावेळी टाळ, मृदंग व भजन गीताच्या ठेक्याने काही महिलांच्या अंगात भक्तिभावाचे वारे संचार होऊन एक वेगळाच आनंद या वावेदिवाळी पालखी सोहळ्यातून बघायला मिळतो. श्री कालिका देवी मातेच्या चरणी लीन होऊन मागितलेल्या सर्व इच्छा पूर्ण होत असतात.
आज हा जो सोहळा चाललाय, आज आमची जागृत कालकाय, कालकाय सोमजाय, कुमलजाय आणि बापूजी दादा आज वाड वडला म्हणजे आमच्या आजोबापासून पंजोबापासून सर्व ग्रामस्थ हा जो सोहळा जो आज गोकुलाष्टमीचा आम्ही जो करतो, हा आगळा वेगळा सोहळा आम्ही करतो. आज परंपरेनुसार चालत जो आलेला सोहळा आहे हा आम्ही आज नवीन पिढीने चालू ठेवलेला आहे. आज आमची जागृत भैरी भवानी जोगेश्वरी तो एक तिथं मंदिर आहे, हनुमंताचं मंदिर आहे, स्वामी समर्थांचं मंदिर आहे वावे दिवाळीमध्ये. आता एक नवीन विठोबा रखमाईचं एक मंदिर बांधलेलं आहे आम्ही. आज सगळी पुरे आम्ही गाव पांढर आज म्हणजे असा कार्यक्रम करतो की अतिशय चतुर्थीने सगळ्या गोष्टीने आम्ही व्यवस्थितरित्या तिचा आज कार्यक्रम करतो. गोविंदा पूर्वीपासून हा गोविंदा हा मोठा सण होता. तो गोविंदा करत असताना हा एक आमचा एक पालखीचा सोहळा हा वर्षानुवर्ष आमच्या ग्रामस्थ जसं वाड वडिलांनी जसं चालवत आणलेलं आहे तसंच आता आम्ही चालवत पुढं चाललेलो आहे.
आणि 7 रात्र घंटानाद असतो. त्याच्यानंतर गावामध्ये कालिका मातेची पालखी सोहळा फिरतो. त्याच्यानंतर आता इथे येतो.
मग नंतर मंदिरामध्ये सगळे भाविक असतात, आरती होते. त्याच्यानंतर हा कार्यक्रम समाप्ती होते. नंतर नवरात्रीचा पण उत्सव असतो, तो पण 9 दिवस इथं आम्ही साजरा करतो. सगळे ग्रामस्थ असतात, तिन्ही गावातले ग्रामस्थ येतात. ते ग्रामस्थ येऊन इथं 9 दिवस असतात. संध्याकाळी गरबा असतो, गरबा होतो. त्याच्यानंतर पण 8 दिवसाचा तो पण 9 दिवसाचा तो पण सप्ताह असतो. दसऱ्याला तो समाप्ती होते. असा
आमचा 7 दिवस सप्ताह असतो. अष्टमी दिवशी ही पालखी सोहळे निघते आणि त्यात सर्व ग्रामस्थ 100% विवेष्टी राहून हा पालखी सोहळा साजरा करत असतात.
Janoday करिता गौतम जाधव, इंदापूर.